हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे पावसाळा स्पेशल कॉर्न सूप. सध्या पावसाळ्यात काय होतं, वातावरण खूप खराब असतं आणि सगळीकडे सर्दी खोकला, सगळ्या घराघरात सर्दी खोकला, लहान मुलांना मोठ्यांना. तर अशा वेळेस आहे ना, मी आज तुम्हाला एक सूप दाखवणार आहे. ते सूप पिल्याने ना सर्दी खोकल्याला आरामही मिळतो आणि याच दिवसात हे सूप केलंही जातं आणि मुलंही आवडीने पितात, तोंडालाही चव येते. असं मस्त असं सूप मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक बाउल कॉर्न घेतलेले. हे त्यांनी काय करायचं आपल्याला, कॉर्न हे स्वीट कॉर्न आहेत, हे हे छान उकळून घ्यायचे आहेत. अगं दोन ते तीन मिनिटात कॉर्न छान उकळतात. श्रावण घेवडा आणि गाजर, तुम्ही तुम्ही जर कांदा खात असाल ना तर यात तुम्ही कांद्याचं जी पात येते ना ती बारीक चिरून टाकली ना, जशी आपण मंचुरियन वर वगैरे घालतो तशी घातली तरी चालेल, छान लागते. काय केलंय, श्रावण घेवड्याचं वरचं आणि खालचं टोक असं काढून घेतलेलं आहे आणि अशा निवडून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला छान बारीक कशा चिरायच्या मी ते तुम्हाला दाखवणार आहे. जे आवडत असाल तर तुम्ही यात घातल्या तरी चालेल. मी फक्त गाजर आणि श्रावण घेवडाच घालणार आहे. बघा अशा सगळ्या मी एकत्र केलेल्या आहेत आणि अगदी बारीक अशा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत या. तुम्हाला जर अशा एकदम नाही चिरता येणार ना तर तुम्ही काय करायचंय, दोन दोन तीन तीनच घ्यायचे आहेत. तुम्ही विळीने चिरू शकता, सुरीने, तुम्हाला ज्या गोष्टीची सवय असेल ना त्यांनी तुम्ही करू शकता. बघा अशा दोन दोन तीन तीन घेतल्या तरी सुद्धा आपण अशा जवळ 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 करत चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी छान बारीक चिरल्या जातात. बघा या पद्धतीने. जर बारीक कसं चिरायचं मी ते तुम्हाला दाखवते. पुढचं आणि मागचं टोक गाजरचं काढून घ्यायचं आहे आणि अशा दोन किंवा तीन, जसं तुमच्याकडे गाजर असेल हे तसं चिरून घ्यायचे आहेत, असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि काय करायचं आहे, सरळ उभ्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा बारीक बारीक मी उभ्या फोडी केलेल्या आहेत अशा. बघा या पद्धतीने मी उभ्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, त्याच फोडी आडव्या करायच्या आहेत आणि बघा या पद्धतीने बारीक बारीक चिरायचे आहेत. तुम्हाला जर नाही असं चिरता आलं तर तुम्ही किसून घेतलं तरी चालेल.
बघा किती छान अगदी बारीक असं गाजर आपलं चिरलं जातं. मस्त असं आपले गाजर पण चिरणं झालेलं आहे आणि श्रावण घेवडा पण छान बारीक चिरला गेलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर एक चमचाच घ्यायचा आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. कॉर्नफ्लॉवरने थोडासा सूपला घट्टपणा येतो, पण जर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. थोडंसं जास्त वेळ उकळू द्यायचं म्हणजे मग आपोआप घट्ट होतं. आता आपल्याला कॉर्न पूर्ण गार करून घ्यायचे आहे. आता बघा तेच पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे कॉर्नचं. आता आपल्याला त्यात जे आपण भाज्या घेतलेल्या आहे ना त्या टाकून घ्यायच्या उकळायला. आता तीन ते चार मिनिटं भाज्या छान उकळू द्यायच्या आहेत. अर्धे कॉर्न मी बारीक करण्यासाठी घेतलेले आहेत आणि अर्धे कॉर्न तसेच ठेवलेले आहेत. थोडंसं पाणी टाकून आपल्याला आता याची छान पेस्ट करून घ्यायची आहे आणि छान अशी पेस्ट आपली तयार झाली. खूप पटकन होते, अगदी एकच मिनिटात ही पेस्ट तयार होते. काय केलंय, जो एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे ना त्यात थोडंसं पाणी टाकून त्यांनी कालवून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं उकळलेले आहेत. तुम्हाला कसं हवं, पातळ किती हवं काय तसं तुम्ही पाणी टाकू शकता. आपण केलेली पेस्ट जे आपण कॉर्न बाकी ठेवलेले होते ना ते कॉर्न पण टाकून घ्यायचे त्यात. आपण जी कॉर्नफ्लॉवरची याची करून ठेवलेली होती ना, पाणी घालून जे पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पण टाकून घ्यायची. काळं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल काळं मीठ तर तुम्ही आपलं साधं मीठ टाकलं एक चमचा तरी टाकेल, चवीनुसार ते करू शकता तुम्ही. एक चमचा सूपला खूप छान अशी थोडासा स्पायसी अशी टेस्ट यावी म्हणून मी इथे घेतलेली आहे अर्धा चमचा काळे मिरे पूड, ही अवश्य टाकायची आहे. यानी खूप छान अशी टेस्ट सूपला येते, कारण आपण मिरची लसूण वगैरे काही वापरलेला नाहीये म्हणून. त्या बाजारात नाहीतर तुम्ही घरीही करू शकता. तीन ते चार मिनिटं आपल्याला सूप उकळून घ्यायचंय. सूप मस्त आपलं उकळलंय, भाज्या पण त्यातल्या तीन ते चार मिनिटात छान भाज्या शिजून जातात. अमूलचं बटर टाकून घेतीये, तुम्ही ते तूपही वापरू शकता. आपलं सूप तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी सूपची कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.